हजार पंचवीसची विधानसभा विधेयक क्रमांक त्र्याहत्तर maharashtra वस्तू व सेवा कर सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस. दोन सन दोन हजार पंचवीसची विधानसभा विधेयक क्रमांक चौऱ्याहत्तर maharashtra कर व्याज शास्ती किंवा विलंब शुल्क सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम कंपन्यांनी प्रदेय असलेल्या यांच्या थकबाकीची तडजोड करण्याबाबत सुधारणा व विधिग्राह्यीकरण विधेयक दोन हजार पंचवीस. तीन सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक शहात्तर maharashtra झोपडपट्टी सुधारणा निर्मूलन व पुनर्विकास दुसरी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस. चार सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक सत्याहत्तर maharashtra संघटित गुन्हेगारी नियंत्रण सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस. पाच सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एकोणऐंशी maharashtra ग्रामपंचायत सुधारणा व विधिग्राह्यीकरण विधेयक दोन हजार पंचवीस. सहा सन दोन हजार पंचवीसचे विसर्वी क्रमांक ऐंशी maharashtra प्रादेशिक नियोजन व नगररचना सुधारणा विधेयक क्रमांक पंचवीस. सात सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एक्क्याऐंशी maharashtra खाजगी विद्यापीठे स्थापना व विनियमन सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस. सभापतींनी सभापती तालिका नामनिर्देशित करणे.
maharashtra vidhan parishad नियम आठच्या पोट नियम एक अन्वये मी खालील सदस्यांची सभापती तालिकेवरती नामनियुक्ती करत आहे. अमित गोरखे, दोन श्री कृपाल तुमाने, तीन श्री अमोल मिटकरी, चार श्री धीरज लिंगाडे, पाच श्री सुनील शिंदे.
शासकीय विधेयके पुनर्स्थापनार्थ सन दोन हजार पंचवीसचे vidhan parishad विधेयक क्रमांक तेरा. श्री जयकुमार गोरे, माननीय मंत्री महोदय.
माननीय सभापती महोदय, सन हजार दो सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक तेरा, vidhan parishad विधेयक क्रमांक तेरा, maharashtra ग्रामपंचायत आणि maharashtra जिल्हा परिषद पंचायत समिती सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी.
प्रस्ताव असा आहे की सन दो दोन हजार पंचवीसचे vidhan parishad विधेयक क्रमांक तेरा maharashtra ग्रामपंचायत आणि maharashtra जिल्हा परिषद व पंचायत समिती सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन दोन हजार पंचवीसचे vidhan parishad विधेयक क्रमांक तेरा maharashtra ग्रामपंचायत आणि maharashtra जिल्हा परिषद व पंचायत समिती सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मा मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. मंत्री,
सभापती महोदय, मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार पंचवीसचे vidhan parishad विधेयक क्रमांक तेरा maharashtra ग्रामपंचायत आणि maharashtra जिल्हा परिषद पंचायत समिती सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडतो.
विधेयक मांडले, चर्चा नाही.
सन सन दोन हजार पंचवीसचे विधान परिषद विधेयक क्रमांक तेरा महाराष्ट्र ग्रामपंचायत आणि महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यात आले.
विधान परिषद विधेयक क्रमांक चौदा मुंबई महानगरपालिका महाराष्ट्र महानगरपालिका आणि महाराष्ट्र नगर परिषद नगरपंचायती व औद्योगिक नगरी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस माननीय मंत्री महोदय श्री उदय सामंत.
विप वि क्रमांक चौदा मुंबई महानगरपालिका, महाराष्ट्र महानगरपालिका आणि महाराष्ट्र नगर परिषदा व नगरपंचायती व औद्योगिक नगरी सुधारणा विधेयक वीसशे पंचवीस मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी.
प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार पंचवीसचे विधान परिषद विधेयक क्रमांक चोवीस मुंबई महानगरपालिका, महाराष्ट्र महानगरपालिका आणि महाराष्ट्र नगर परिषद नगरपंचायती व औद्योगिक नगरी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन दोन हजार पंचवीसचे विधान परिषद विधेयक प्र क्रमांक चौदा मुंबई महानगरपालिका, महाराष्ट्र महानगरपालिका आणि महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नगरी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. मंत्री महोदय.
महोदय, मी आपल्या अनुमतीने सन वीसशे पंचवीसचे वि प वि क्रमांक चौदा मुंबई महानगरपालिका, महाराष्ट्र महानगरपालिका आणि महाराष्ट्र नगरपरिषदा नगरपंचायती व औद्योगिक नगरी सुधारणा विधेयक वीसशे पंचवीस मांडतो.
सन दोन हजार पंचवीसचे विधान परिषद विधेयक क्रमांक चौदा मुंबई महानगरपालिका, महाराष्ट्र महानगरपालिका आणि महाराष्ट्र नगर पंच परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नगरी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यात आले. एक घोषणा करतोय. सर्व सन्माननीय सदस्यांना कळविण्यात येते की भारतीय गणराज्याच्या पंच्याहत्तराव्या वर्षपूर्तीनिमित्त भारताच्या संविधानाची गौरवशाली अमृत महोत्सवी वाटचाल या विषयावर दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी विधानसभा सभागृहात झालेल्या चर्चेला माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी उत्तरादाखल केलेले भाषण पुस्तक स्वरूपात महाराष्ट्राचे माननीय राज्यपाल श्री आचार्य देवव्रतजी यांच्या शुभ हस्ते मंगळवार दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसहा वाजता माननीय राज्यपाल महोदयांचे कार्यालय व निवासस्थान लोकभवन, सिव्हिल लाईन्स, नागपूर येथे समारंभपूर्वक प्रकाशित करण्यात येत आहे. सर्व सन्मा सन्माननीय सदस्यांनी या पुस्तक प्रकाशन सोहळ्यास उपस्थित राहावे. कार्यक्रमाची निमंत्रण पत्रिका संबंधित विधिमंडळ पक्ष कार्यालयाकडून आपल्याला वितरित करण्यात येत आहेत. कार्यक्रमस्थळी पंधरा मिनिटे अगोदर आसनस्थ व्हावे.
आणखी एक गोष्ट आहे, आपण सर्वांना विदित आहेच की राष्ट्रकुल संसदीय मंडळ maharashtra शाखेतर्फे दरवर्षी maharashtra विधिमंडळाच्या नागपूर येथील हिवाळी अधिवेशन कालावधीत राज्यातील विद्यापीठातील राज्यशास्त्र व लोकप्रशासन या विषयाचा अभ्यास करणाऱ्या पदव्युत्तर विद्यार्थ्यांसाठी संसदीय अभ्यास वर्गांचे आयोजन करण्यात येते. त्यानुसार यावर्षीसुद्धा दिनांक नऊ ते तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत एक्कावन्नव्या संसदीय अभ्यास वर्गाचे आयोजन करण्यात आलेले आहे. सदर संसदीय अभ्यास वर्गाचे उद्घाटन माननीय मुख्यमंत्री यांच्या शुभहस्ते व सर्व मान्यवरांच्या सन्मान्य उपस्थितीत मंगळवार दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता vidhan parishad सभागृह, विधान भवन, नागपूर येथे होणार आहे. संसदीय अभ्यास वर्गासंबंधीची निमंत्रण पत्रिका व कार्यक्रम पत्रिका सर्व माननीय सदस्यांना त्यांच्यासाठी राखून ठेवण्यात आलेल्या टपाल खानाद्वारे वितरित करण्यात आलेली आली आहे. तरी सर्व माननीय सदस्यांना विनंती करण्यात येते की त्यांनी संसदीय अभ्यास वर्गास उपस्थित राहून व्याख्यानाचा लाभ घ्यावा. प्रस्ताव नंतर
शोक प्रस्ताव.
नागपूरचं ऐतिहासिक अधिवेशन आपण करतोय. आज सकाळी अधिवेशनाला आल्यानंतर कुठेही धक्काबुक्की झाली नाही, त्याबद्दल <laughs> सभापती सभापतींचं अभिनंदन. आणि पुढचे आठ दिवस पासेसवर बंधन दादा, मुख्यमंत्री महोदय येत आहेत, असंच पुढच्या आठ दिवसात रविवारपर्यंत हेच दादा राहिलं तर किमान आमदारांना सन्मानांना मागच्या वेळी आमच्या भगिनींनी तक्रार केली होती, त्यामुळं थोडी काळजी घ्यावी. आणि दुसरी एक सभापती महोदय, मुख्यमंत्री महोदय येत आहेत. काल इंडिगोमुळं अनेकांना त्रास झालेला आहे. किमान रविवारी जाताना एअर इंडियाला सांगून काही विमानाची व्यवस्था करता आली, तिकीटं सगळेच विकत घेतात, तर तशा पद्धतीचं आपलं एखादं पत्र जाऊन एखादी व्यवस्था स्वतंत्रपणे करता आली तर तिकीटं सगळेच विकत घेणार आहेत, त्यामुळे जाऊ शकतील, कारण की सगळेच चार्टर्डमधनं येऊ शकत नाहीत. कुठे आहे प्रसाद, कुठे आहे? तेच म्हणणं प्रसादकडेच बघितलं मी. त्यामुळे एक मुंबईला आणि एक पुण्याला जर करता आलं तर करावं अशी माझी विनंती आहे.
मी पुढील प्रमाणे शोकप्रस्ताव मांडतो. श्रीमती निर्मला शंकरराव ठोकळ व श्री प्रकाश केशवराव देवळे माजी vidhan parishad सदस्य यांच्या दुःखद निधनाबद्दल हे सभागृह अतीव दुःख व्यक्त करते. श्रीमती निर्मला शंकरराव ठोकळ माजी vidhan parishad सदस्य यांचा अल्पपरिचय. कैलासवासी निर्मला शंकरराव ठोकळ यांचा जन्म चोवीस एप्रिल एकोणीसशे अडोतीस रोजी झाला. त्यांचे शिक्षण एम एपर्यंत झाले होते.
कैलासवासी ठोकळ यांनी इंदिरा महिला गृहनिर्माण संस्था, महिला सहकारी बँक, जिजामाता महिला ग्राहक संस्था, महिला सहकारी कागद कारखाना तसेच सावित्री फुले गृहतारण सहकारी संस्थेची स्थापना केली होती. त्यांनी महिला आर्थिक विकास मंडळाच्या अध्यक्ष म्हणूनही उत्तम कार्य केले होते. त्यांनी राष्ट्र विकास शिक्षण संस्था तसेच महाराष्ट्र शिक्षण प्रसारक मंडळाच्या जनरल सेक्रेटरी म्हणूनही काम पाहिले होते. सोलापूर जिल्ह्यातील अनेक शैक्षणिक तसेच सहकारी संस्थांशी त्यांचा निकटचा संबंध होता. कैलासवासी ठोकळ या सन एकोणीसशे बासष्ट एकोणीसशे एकोणसत्तर या काळात सोलापूर महानगरपालिकेच्या सदस्य होत्या. त्या सन एकोणीसशे बहात्तरमध्ये सोलापूर शहर दक्षिण या मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर तर सन एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये महाराष्ट्र विधान परिषदेवर राज्यपालांद्वारे नामनियुक्त झाल्या होत्या. अशा या ज्येष्ठ समाजसेविकेचे मंगळवार दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी निधन झाले. कैलासवासी प्रकाश केशवराव देवळे, माजी विधान परिषद सदस्य यांचा अल्पपरिचय. कैलासवासी प्रकट एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी पुणे येथे झाला. त्यांचे शिक्षण पदवीपर्यंत झाले होते. कैलासवासी देवळे यांना <clears throat> Pune येथे कलायात्री संस्था स्थापन करून नियोजित कवी व लेखकांसाठी व्यासपीठ उपलब्ध करून दिले. तसेच त्यांनी त्रिदल पुणे ही क्रीडा व सांस्कृतिक क्षेत्रात कार्य करणारी संस्था स्थापन करून त्याद्वारे स्वातंत्र्य सैनिक तसेच विविध क्षेत्रात विशेष कार्य करणाऱ्या पुणेकर व्यक्तींचा गौरव करण्याचा उपक्रम सुरू केला होता. त्यांनी मायेची सावली या मराठी चित्रपटाची निर्मिती केली होती. पुणे शहरातील अनेक सामाजिक सांस्कृतिक संस्थांशी त्यांचा निकटचा संबंध होता. कैलासवासी देवळे सन एकोणीसशे शहाण्णवमध्ये महाराष्ट्र विधानसभा सदस्याद्वारे महाराष्ट्र विधान परिषदेवर निर्वाचित झाले होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे मंगळवार दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुःखद निधन झाले. सन्माननीय सदस्यांनी स्तब्ध उभे राहून शोकप्रस्ताव संमत करावा अशी विनंती करतो.
ओम शांती. सदस्यांनी खाली बसावे. शोक प्रस्ताव संमत करण्यात आला आहे. प्रस्तावाची एक प्रत विधानमंडळाचे स्मृतिपत्र शोकाकुल कुटुंबियाकडे पाठवण्यात येईल. आता मी सभागृहाची बैठक स्थगित होत आहे. मंगळवार दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता सभागृहाची बैठक भरेल.
Jésus, notre espérance.